आपण छान अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सगळं दाखवते, हे बघा. किचन टूर हवा असेल तर मला कमेंट. दिवसाची सुरुवात अशी झाली आणि खरंच मला असं बघून खूप भारी वाटलं. आजचा दिवस खूप छान वाटला. तर आज अचानकच पाऊस पडला आणि एवढा पडला दहा मिनिटातच पूर्ण म्हणजे धोधो पाऊस. तर बघा पाहू शकता तुम्ही पूर्ण रोडवरनं पाणी चाललेलं आणि दोन मिनिटातच स्टॉप घेतलं, जसं की पाऊस पडलाच नव्हता आधी. आणि पंधरा वीस मिनिटं, त्याच्या पुढच्या पंधरा वीस मिनिटांनी पूर्ण रोड पूर्ण कोरडा दाखवेलच मी तुम्हाला पुढील प्रमाणे. तर चला व्हिडिओला सुरुवात केली आता इथे. आता अख्खा दिवस माझा कसा जातो किंवा मी काय करते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण मी माझा दिवस पूर्ण दाखवणार आहे. तर चला पाहूया पुढील प्रमाणे. रुटीन दाखवणार आहे, सॉरी पूर्ण अख्खा रुटीन दाखवणार आहे. तर चला फॉलो करा आणि बिलकुल पण स्किप करू नका आणि असेच व्हिडिओ मी टाकत जाईल, तुम्ही लाईक करत जा. चला पुढं. हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलावडे चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओ सुरू केले आपल्या टचकीपासनं. तर चला पाहूया. तर इथे असं छान अशी उडदाची डाळ केली आहे, छान असं लसूण वगैरे जिरा वगैरे टाकून. इथे कारल्याची भाजी केली आहे. कारल्याची भाजी ती पण थोडं मॅरिनेट करून केली आहे. तर ह्याची रेसिपी मी नाही काढली, तर रेसिपी काढल्यावर नक्की मी शेअर करेन. तर सध्या फक्त सांगती बनवली आहे, फक्त थोडक्यामध्ये सांगायला गेलं तर मॅरिनेट केलेलं पूर्ण कारला पहिलं बॉ-, बॉईल करून घ्यायचा, त्याच्यानंतर छान वगैरे त्याचं पाणी वगैरे काढून व्यवस्थित असं मॅरिनेट करून ठेवायचं. आणि मीठ शक्यतो खूप लास्टला टाकायचं, ते पण चवीनुसार, कारण की आपण आधी शिजताना मीठ टाकलेला असतो. आणि इथं आपले भात शिजतंय. तर चला पाहूया पुढील प्रमाणे. तर बाहेरचं वातावरण काय असं आहे आता सध्याला तरी, हे बघा ना कम्प्लिटली ऊन आहे ना कम्प्लिटली पाऊस आहे ना कम्प्लिटली काय म्हणतात ते थंडावा आहे. तर हे बघा, पण एवढंच की वारा खूप छान सुटलेला आहे, कारण की सकाळी खूप छान असं पंधरा मिनटं पण एवढा धोधो पाऊस पडला ना, पण बघा ना लगेचच अर्ध्या तासामध्ये सगळं सुकवलेलं आहे, कारण की ऊन पण तेवढाच आहे. पण एवढंच की एवढं गरम आता एवढं वाटत नाही आहे पाऊस पडल्यामुळे. आणि असं म्हटलं जातं की राजस्थानला खूप पाऊस पडला आहे, मुसळधार पाऊस, त्याच्यामुळे जरा थंडावा वाटते कालपासनं. मी इथे आता बाहेर येऊन बसली आहे आणि टस्की मला बघते बघा कुठून. बाबू या, बाबू या, या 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 या, कम.
Come here, come here, come here. ती आता झोपेच्या मूडमध्ये आली आहे. ती म्हणजे तो झोपेच्या मूडमध्ये आहे कम्प्लिटली. मोबाईल बोल. मोबाईल.
Mama, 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 mama,
मो बाईल. बाईल. mobile. काय बोलायचा?
mobile,
mobile नाही, मो मो बाईल.
mobile, mo, mobile, mobile,
mobile. हा, बोल आता परत.
mobile.
Good boy. एक पोएम बोलून दाखव आपला सबस्क्रायबरला. हा बघ, माशी आला. तसू एडस की या या. रखू ना मैं तेन कोई हाइड करके, दुनिया से नजर में हाइड करके. चबरा चबरा हा एक नंबरचा माझा चबरा आहे, चबरा चबरा आगावडा.
I'm a, I'm a soldier, guarding my country. I'm a soldier, guarding ocean and tree. I mean, mm, I'm a pilot, protecting the blue sky. We are bark all the people cry.
इकडं बघ, इकडं बघ, त्याच्यासाठी तुला मी गिफ्ट देणार. खूप छान, खूप मस्त बोल.
दे आता.
हम्म, डोळे बंद कर. असं नाही, फक्त डोळे बंद कर, हात खाली कर. इकडं माझ्याकडे बघ. खूप सुंदर पोएम बोललास. डोळे बंद कर. तुला एक छान असं मी गिफ्ट देणार आहे आणि ते गिफ्ट असं आहे की that's it. कारण की ह्या गिफ्टच्याच ह्याचं आहेस तू. ज्या प्रकार तू फास्ट पोएम बोललास ना, तर तुला हेच गिफ्ट भेटायला पाहिजे. No kissy, no kissy. Shake hand, shake hand. No no kissy kissy kissy. शालक शालक किशी नसतं. Shake hand, shake hand. मम्माचे, मम्माच्या हाते, मम्माच्या हाते, मम्माच्या हाते. तुझे काय घातलं? कच्चे बघतोय, कच्चे बघतोय, कच्चे बघतोय. झुमर झुमर माझा झिमार आहे तो, झिमार माझा झिमा. तर इथं आपला कारला छान असा फ्राय करायचा आहे. जर तुम्हाला पाणी हवं असेल तर पाणी पण तुम्ही टाकू शकता.
तर इथे मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. तर कुणाला असं सात्विक आहार एकदम उडदाची डाळ, भात आणि काहीतरी भाजी किंवा पापड चटणी कुणाला असं आवडतं कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर उडदाच्या डाळीमध्ये मी जिरा टाकलाय, आपलं पाणी बॉईल केलं, पहिलं डाळ शिजून घेतली, पाणी थोडंसं घेतलं, त्यात जिरं आणि लसूण टाकून छान एक बॉईल म्हणजे उकड येऊन दिली आणि मग आपली डाळ टाकली आहे. तर किचनची जी माझी विंडो आहे ना तिथे मी हे दोन ट्री लावलेले. त्यातला हा जो पाम ट्री होता ना तो लगेचच खराब झाला, समजलं नाही मला का, कारण की मध्यस्थी मी गावी गेलेले त्या टायमाला मला असं वाटतं त्याला पाण्याची कमी पडली, पण हा पण पूर्ण सुकलेला, पण ह्याला पाणी मी कंटिन्यू टाकून टाकून त्याला परत मी असं केलंय. आणि आता इथे थोडंसं शाडो म्हणजे कालोख येतोय त्यामुळे ना ह्याला फुलं खूप छान येतात आणि ह्याला पण पाणी टाकते पण ते सुकतच गेलं. It's okay, मी आता नवीन आणलेलंच तिथे. आणि हा व्यवस्थित आला, ह्याला फुलं पण खूप छान येतात. तर ह्या झाडाचं नाव काहीतरी तगाराचं झाड आहे, खूप छान पांढरी फुलं येतात. आणि त्याच्यानंतर आपला हा जो इथे पण थोडं कालोखच येतोय. तर आपला हा जो झाड आहे तुम्हाला माहितीच आहे सर्वांना, बांबू ट्री. तर हा बांबू ट्री आणि हे हे सोबत आणलेले मी. तर इथे आपण छान अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर आता इथे मी काय सर्व वगैरे केलेल्याचा व्हिडिओ नाही टाकणार, म्हणजे सॉरी हा तेच फोटो वगैरे नाही टाकणार सर्व वगैरे करून. तर आता डायरेक्टली मी जेवाय घेणार आहे, कारण की आता खूप लेट झालाय, भूक लागली आहे आणि त्यात अशी चमचमीत भाजी बघून तर अजून भूक वाढली आहे. तर चला आता जेवून घेऊया.
जोक जोक चालीसा.
गुच्ची ब्राउनी माझा चिमणा इथं बसतं, त्याला असं छान येतं, असं थंड वातावरण भेटतं एकदम. दोन्ही साईडने असं थंड आहे, इकडे झाडाला पाणी वगैरे त्यामुळे एकदम थंड भेटतं ना, तर इथे येऊन छान बसतो तो. Shake hand please. हम्म.
चलपते तव सुप्रभातम्. पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गा स्वराचलपते तव सुप्रभातम्. श्रीवेङ्कटा वैकुण्ठ माधव जनार्दन चक्रपाणि श्रीवत्सचिह्न शरणागत पारिजात मीनाकृते कमठघोर नृसिंहवर्णिन् स्वामिन् वरश्वत कपोधर तिष्ठन्ति वेङ्क लक्ष्मीनिवासनिरवद्य गुणैकसिन्धो संसारसागरसमुत्तरणैकसेतो वेदान्तवेद्य निजवैभवभक्तभोग्य श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रमानवाः प्रतिदिनं पठितुं प्रवृत्ताः तेषां प्रभातसमये स्मृतिरङ्गभाजा प्रज्ञां परार्थसुलभां परमां प्रसूते। इत्थं वृषाचलपतेरिह सुप्रभातम् ये मानवाः प्रतिदिनं पठितुं प्रवृत्ताः तेषां प्रभातसमये स्मृतिरङ्ग।
तर रोज संध्याकाळी तर रोज संध्याकाळी माझ्याकडे व्यंकटेश्वर लागलेलं असतं. रोज सकाळी संध्याकाळी, मला माहिती नाही पण मला खूप आवडतं व्यंकटेश्वर लावायला. जर मी देवाची गाणी जर सहसा जर जास्त लावत असेल ना तर मी व्यंकटेश्वरच जास्त लावते. आता ते का ते मला खरंच माहिती नाही आहे, पण मला व्यंकटेश्वर लावलं ना की एक जी वाईब असते ना खूप छान येते वाईब. तर संध्याकाळचं असं काही वातावरण माझ्या घरी असतं. तर मॉर्निंगचं वातावरण तर तुम्ही बघितलेलंच आहे, संध्याकाळी गुड नाईट असते इथे कंटिन्यू. तर ही लाईट फक्त बत्ती, जेवढ्या ह्या लाईटी सुरू आहेत ना, ह्या लाईटी ज्या सुरू आहेत ना ह्या, आणि ह्या ज्या पूर्ण कॅबिनेटच्या ज्या लाईटी आहेत ना ते फक्त बत्ती लावण्यापुरते काही वेळ लाईटी सुरू असतात. त्याच्यानंतर मी पूर्णपणे बंद करते, कारण की असं म्हटलं जातं की बत्ती लावताना जर जेवढं ब्राईटनेस असेल ना तेवढी लक्ष्मी घरामध्ये प्रवेश लवकर करते. आमचे भाऊ म्हणजेच माझे सासरे पण असेच म्हणतात. सो थोडंसं अर्धा तास पूर्ण लाईटी लावायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर संध्याकाळच्या घरातलं वातावरण माझ्या असं असतं. तर विंडोजच्या बाहेर अशा प्रकारे संध्याकाळी दिसतं, तिकडे लाईट नाही आहे. दिवाळीच्या टायमाला मी इथे हँगिंग लाईट लावते, त्यामुळे खूप छान वाटतं. तर आता थोडं वारा बंद आहे तर थोडंसं मी हातानेच वाजवते, नाही तर कंटिन्यू हे जी धून आहे ना मला खूप आवडते, एक पॉझिटिव्हिटी आहे. ह्याच्या आधी माझ्याकडे नॉर्मल होतं, पण हे जे नंतर आहे ना मी हे ओमचं घेऊन आले, पाहू शकता तुम्ही. हे बघा, एकदम मंदिरातली घंटी कशी असते त्या प्रकारे एकदम अशी धुवून ह्याची, त्यामुळे मला खूप आवडतं हे. आधी होतं माझ्याकडे पण ते खूप नॉर्मल होतं. तर अशा प्रकारे काही आता साडे सव्वा सात झाले, बत्ती वगैरे लावून सगळं आवरून मग म्हणले व्हिडिओ आता करावा. तर हा टिपॉय आहे ना तो माझा इथे असतो, पण मग सारखा सारखा हे करण्यापेक्षा मी तिथे ठेवते. आणि हे बघा अजून एकदा दाखवते. फॅन बंद ठेवलाय कारण की आज जरा वातावरण थंड आहे म्हणून, नाहीतर विदाऊट फॅनचं एक मिनिट पण राहू शकत नाही कोणच. तर आपल्याला कॉपीराईट लागेल म्हणून मी जास्त वेळ नाही ऐकवू शकेल. तर कसं वाटलं नक्की सांगा मला. तर चला पुढील प्रमाणे अजून व्हिडिओ पाहूया. मी टचकीला कुठे ठेवलं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा गावडा. तर संध्याकाळचं बाहेरचं वातावरण पण आमचे एकदम सिंपल असतं. आता जस्ट इथे मुलं क्रिकेट वगैरे खेळत होते. हे बघा, तर ही आमची कॉलनी असल्यामुळे दोन्ही साईडनी घर आहेत, त्याच्यामुळे गाड्यांची संख्या खूपच आहे. बघा जिकडे बघाल ना तुम्हाला तिकडे गाड्याच दिसतील. आता तरी नाही दिसणार. मी तुम्हाला ह्याच्यामध्ये जर जमलं तर एक क्लिप ॲड करेल मॉर्निंगची, त्या तुम्ही पाहाल ना तर पूर्णपणे कं म्हणजे गाड्याच जिकडे तिकडे उभ्या असतात. तर अशा प्रकारे संध्याकाळी माझ्या घरी पूर्ण ब्राईटनेस असतं. पण आता ते आता साडेसात वाजायला आलेत, अजून पंधरा मिनटं ठेवणार मी आणि त्याच्यानंतर मी दाखवते कोणती लाईट मी जास्त ठेवते. तर तर हे कॅबिनेटच्या लाईटी पण सगळ्या जातात. तर त्याच्यानंतर हे एवढीच लाईट असते, एकच आपली ट्यूबलाईट असते कॉमन जी असते सर्वांच्या घरी. त्याच्यानंतर हे एवढं ब्राईटनेस असतं, थोडं कमी झालंय पण एवढं ब्राईटनेस असतं. आणि शूट वगैरे करायचं असेल ना मला तरी देखील मी सगळ्या लाईटी लावून ठेवते. हे बघा, तर हे एवढं ब्राईटनेस आपल्याला भेटतं एका ट्यूबलाईटने. तर मी आता थोडा वेळ चालू ठेवते कारण की जसं मी म्हटले की आणि ह्याच्यामध्ये नाही का ह्याच्यामध्ये सेड आहेत, दाखवते मी. हे बघा, हा एक वॉर्म लाईट आहे, एक ट्यूबलाईट सेम आहे आणि हा थोडा ब्राईटनेस आहे ट्यूबलाईटपेक्षा. आणि आता ह्याच्यामध्ये पण सेड आहेत. हे बघा, हा फक्त कडाने जी रिंग आहे ना तिथे कलरमध्ये आहे, त्याच्यानंतर फक्त व्हाईट कलर आहे, त्याच्यानंतर व्हाईट विथ कलर आहे. तर हे दोन्ही अशाच आहेत. हे बघा, ह्या हे जे मी सिलिंगला लावलेले आहेत ना ह्या त्या सेम तशा आहेत. तर जसं आहे तसं माझं घर आहे, थोडं थोडं डेकोरेट करण्याचा प्रयत्न करते मी, जसं होईल तसं. तर कसं वाटलं नक्की सांगा. Thank you.
श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला मी अजून एक रुटीन नाही दाख म्हणजे दाखवायला विसरले. तर हे संध्याकाळचं माझं रोजचं रुटीन असतं. पण आता श्रुती गावी गेले, तिला सुट्ट्या पडलेत, आर्यनला पण सुट्ट्या पडलेत. पण हे जे बुक्स आहेत ना, दाखवते तुम्हाला मी. हे जे बुक्स आहेत ना, बघू आर्यन, हां, तर हे बुक्स आहेत ना, हे बुक्स मी आर्मी स्कूलमधनंच आणलेत. तर हे प्रॅक्टिससाठी बुक्स आहेत हे बघा. तर हे एक्झिबिशन लागलेलं आर्मी स्कूलमध्ये, ह्याचा ब्लॉग मे बी मी टाकलाय वाटतंय, तर जाऊन नक्की बघा. तर हे जे एक्झिबिशनमधनं मी घेतलेलं, तर हे प्रॅक्टिससाठी आहे. तुम्ही हे बघा, ह्याच्यामध्ये मुलांचं ना रायटिंग सुधारण्यासाठी ह्याने नाही का हे केलं आहे, म्हणजे English four, English one, English two, English three, English four. तर फोरमध्ये आल्यावरती काय असतं, हे स्पेलिंग तयार, स्पेलिंगवर येतं. हे बघा, spelling M A P nut, N U T bat असं. So D O G dog. मग हे स्पेलिंग स्पेलिंग नाही का थांबारेन, तर हे स्पेलिंग. आणि वनमध्ये नॉर्मल ए अल्फाबेट, आणि त्याच्यानंतर हळूहळू नाही का म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ए वनमध्ये, टूमध्ये, थ्रीमध्ये, फोरमध्ये. तर ह्याच्यामध्ये काय होतं, थांब अरे, तर ह्याच्यामध्ये बघा स्पेलिंग आहे रेड, ब्ल्यू आणि पिंक वगैरे. आणि ह्याच्यामध्ये मग हे असं बघून सेम काढायचं. सो हे प्रॅक्टिस बुक आहे. मग हे आता रोजचं आमचं सुरू असतं, रोजचं मी त्याची प्रॅक्टिस करून घेते. सो स्टार्ट, रोजची प्रॅक्टिस सुरू घेते. आता श्रुती जर असली की त्याला आर्यनला मी इथं बसवते, श्रुतीला बेडरूममध्ये बसवते, जेणेकरून दोघांचीही भांडणं वगैरे होत नाहीत आणि व्यवस्थित प्रकारे अभ्यास घेतला जातो. आणि क्लास पण दोघांना लावलेले आहेत मी, तरी देखील घरामध्ये थोडंसं घेते मी, एखादा तास तरी घेते बरोबर. साडेसात नंतर ते जेवण म्हणजे जेवण होईपर्यंत सव्वा आठपर्यंत दोघांना पण बसवते मी. तर आता कसं आहे, मुलांना सुट्ट्या पडले तर मुलं काय, हॅलो म्हणा सर्वांना, कसे कसे बघते बघा, कसे बघते, कसे बघते माझं लाडकं, म्हणजे लाडकं येतं लाडकं, माझे लाडकं, म्हणजे बबडं येतं बबडं. बाबू तू आतमध्येच बस, दाई त्याला, दाई त्याला, त्याला झोप आली म्हणून आतमध्ये ठेवलंय मी, आजच काढलं हे, नाही तर ह्याच्यात ठेवत नाही मी बिलकुल पण. तर एकदा तुम्हाला डायरेक्टली मी एका व्हिडिओमध्ये सगळं दाखवते. हे बघा, मला जर भजनामध्ये कुठलं भजन आव आवडत असेल ना, किंवा मी कधी कधी असं होतं की मी कुणाला बोलत नाही पण मी खूप सॅड असते ना, मी हा भजन खूपदा ऐकते हेडफोनमध्ये. एवढं पीसफुल वाटतं ना, सिरियसली, खूप सायलेंट, खूप छान वाटतं. तर चला आता आपण किचनमध्ये जाऊया.
तर इथे मी चहा ठेवलेली, तर इथे चहा ठेवलेली. ऑलमोस्ट आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे, भात भाजी हे ते. तर आता हा जो मटका आहे ना, तर मटक्याला आता कारण की गरमी होती म्हणून होतं, पण आता सध्याचं खूप थंडी वाजतीये, तर बघू कसं काय होतंय ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो झाड मगाशी पण मी तुम्हाला दाखवलं दुपारी, तर हे सुकलेलं आहे, तर ह्याला लवकर मला बदलायचं आहे. आणि हा तर आपला आहे व्यवस्थित, पण सध्या गरमी असल्यामुळं परत ते खराब होण्याची शक्यता आहे. तर थोडी गरमी निवलत आली ना, म्हणजे कमी होत आली ना, तर म्हणजे बघावं की विचार करेल ह्या गोष्टीचा की ते पाम ट्री वगैरे किंवा अजून कोणता तरी इंडोरवाला प्लांट आणून लावेल. तर इथं आपली चहा गरम झाली आहे, तर मी पहिली चहा घेते, कारण की मगासपासून चहा नाही घेतली. तर तर मगासपासून चहा नाही घेतली, तर चहा नाही घेतला तर मला बिलकुल पण करमत नाही. तर आपला किचन टूर तुम्हाला हवा असेल तर नक्की सांगा, मी थोडंसं दाखवते असं. तर किचन टूर हवा असेल तर मला कमेंट करायला लागेल तुम्हाला. तर कमेंट तुमच्या असतील तर मग मी नक्कीच किचन टूर दाखवेल, त्यासाठी मला पण आधी वर्क खूप करावं लागेल. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चहावरच मी आता माझा व्हिडिओ संपते. तर भेटूया अशाच पुढील प्रमाणे नवनवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवर क्लिक करायला लागेल आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
ॲक्च्युली मी व्हिडिओ चहावरती संपवलेला, पण त्याच्यानंतर रात्री अकरा वाजता मे बी ह्यांचा काहीतरी खेळ सुरू होता. तर हे खेळ आम्ही लग्नाच्या आधी खूप खेळायचो, तर ते थोडंसं काहीतरी नवीन वाटलं. तर इथे सिम्बा बसलेला, समोर पण एक सिम्बा आहे. तर म्हटलं की चला ते पण थोडंसं शूट करावं आणि तुम्हाला दाखवावं की उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सिरियसली हे जे मला आता खरंच आठवत नाही आहे, पण खूप खेळलो आहे आम्ही खूपच. टपरी, टिपरी, टिपऱ्या टिपऱ्या असं काहीतरी मे बी बोलतात, मला आठवत नाही आहे, पण खूप. आणि हे जे त्यांनी बॉक्स त्यांनी जे आखलेत ना, त्याच्यापेक्षा आम्ही ना डायरेक्टली इकडे पाच आणि तिकडे पाच असं आम्ही, मला असं वाट वाटतं आम्ही आखत होतो. आता हे थोडेसे वेगळे आखलेत, पण ते खूप जुन्या आठवणी एकदम फ्रेश झाल्या. म्हणलं की तुमच्यापर्यंत हे करावा. तर व्हिडिओ आता इथे एंड होतोय, आता ह्याच्या पुढे काहीच नाही आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि शुभरात्री.